अण्णासाहेब, आज आपल्या शिवसेनेमध्ये पक्ष याच्यात प्रवेश केलेले आहे, त्याबद्दल काय सांगणार?
आता आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, तालुक आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमदार गुलाबरावजी पाटील, आमदार लता सोनवणे यांच्या कामावरती विश्वास ठेवून चोपडा तालुक्यामध्ये लोकांना आता जाणवायला लागले की कामं कशी होतात आणि कशा पद्धतीने होत आहेत. म्हणून शिवसेनेचा विचार घेऊन आमचे जुने सहकारी काही जे नाराज होते ते पुन्हा शिवसेनेत येत आहेत, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि हिंदुत्वाचा विचार, बाळासाहेबांचे विचार घेऊन शिवसेना तालुक्यामध्ये वाढते. भविष्यामध्ये बरेच लोक पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. जसं जसं सोयीने प्रवेश आपण घेणार होतो, आज जे बडोदा आणि गणपूरचे काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केला त्या साऱ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो, कुटुंबात त्यांचं स्वागत करतो आणि भविष्यात जे येतील त्यांचंही त्याच पद्धतीने आम्ही स्वागत करू. आणि विचार हाच आहे की तालुक्याचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतो आणि भविष्यात जे येतील त्यांनाही तेच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवावा लागणार आहे की आपल्याला तालुका हा केंद्रबिंदू मानून, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आपल्याला या तालुक्याचा विकास करायचा आहे. या भावनेतनं आपल्याला शिवसेना वाढवायची.